ओम साईराम भावानो, आम्ही आता रात्रीच्या हॉलवरनं निघालेलो आहेत. दुपारचा हॉल वावीला आहे आणि पालखी बघू शकता आपली निघलेली आहे सगळी. चहा प्यायला थांबलेलो आहेत आम्ही आता. पालखी पण थांबलेली आहे आणि आम्ही आज पालखी सोबतच होतो. सकाळी निघलो, सोबतच निघलो. ओम साईराम. आता मी चाय पिऊन निघालेलो आहे आणि पदयात्रे मार्गेने चालू झालेला आहे आपला, बघू शकता. आणि आता आपल्याकडे चिकू भाई का लुक सोबत आहे बघा. चिकू भाईची स्माईल बघू शकता तुम्ही. दात बघ, दात तर साधा काल काढत असत.
स्टँड फकाट आहे.
<laughs> भाई का भाईचा ब्रँड म्हणजे साधा का भाई? भाई कुठला ब्रँड घालतोय तू? हं. दात घासायला कुठला ब्रश वापरतो? खाचावाला वापरतं का बिगर खाचावाला वापरतस?
का भांडे कसं काता वापरतो ना.
दात तरी घसतस का तू?
मी काय माझ्या बरशी कसं.
धुका बघा किती आहे, खूप धुका आहे. आणि सकाळचे वाजले 7:30. आणि चिकू भाई का लुक पाठीच आहे आपल्या. चिकू भाईचा लुक कधीच मागे राहत नाही. चिकू भाई या ना इकडे.
काय?
भाऊ स्वेटर कोणता घातला? पप्पाचा?
मामाचा.
मामाचा घातला का? मामा दिला तुला स्वेटर? मग चप्पल?
गाडी होती.
मामा स्वेटर देते.
फुल झाला परत का?
फुल भेटणार.
हा, म्हणजेच.
मी उधार घालतो लागला, पैसा नाही बनणार आपल्याला.
फुकट जमतं ना तुला? हा बघा ना, फुकट खाऊन पण भाई लागलंय. स्माईल बघा भाईची, स्माईलच भाईची आलं घ्यायला ना. आपला झेंडा पुढंच आहे. आता आमचा फोटो काढून झालेला आहे, व्हिडिओ पण काढलेला आहे आम्ही. आता आम्ही चालू नाश्ता पॉईंटला आणि सनसेट बघू शकतो आम्ही, एकदम चांगला आहे. आणि धोका तर खूप आहे इकडं, बघू शकता. सिद्धिकेश पोर आपला ब्लॉग बघतोय, रेडी झालेला. चिकू भाई पण आपला ब्लॉग बघतोय बघा. आणि वरून फोटो पण काढायचा चालू आहे यांचा. आपले पाठी दोन श्वान पण आहेत, बघू शकता. सिद्धिकेश पवार त्यांना पुढे घेतोय, त्याला फोटो काढायचे म्हणून.
बाईक कर ना बुताच्या मध्ये.
बघा व्हिडिओचं चालू आहे, नितीन व्हिडिओ करतोय. दोन सोन्याचे पाठीपाठी. आज गुरुवार गुरुवार. काल रात्री खूप पाऊस पडला इकडं, बघू शकता रस्ते बिस्ते असे ओले झालेले आहेत, सगळे रस्ते ओले झालेत. पाऊस चालूच आहे इकडं.
पाठी झाले.
चिकू भाई का लुक व्हिडिओ पोस्ट होते. <laughs> महिना बघा कशी चालली, पिवली महिना दिसते.
ए काली बायना करून होईल करोना जाशील भरून.
ए कशी चालते का चाल बघ कशी चाल आहे. चिकू डायलॉग एक महिना डायलॉग मारीला टाकलेला डायलॉग मध्ये महिन्याला डायलॉग मध्ये.
ए टकल्या, आवाय ये आवाय ए आवा अगे काली मैना दिसते तरुण होईल करोना जाशील भरून.
चले.
आणि हे दोन स्थान आपले पाठीच आहेत आणि तात्या पण आपले पाठीच आहेत.
चला. ए, नाही नाही.
आम्ही आणि पाय लय दुखायला लागलेत, पाय साथ सोडलेली आहे. पाय टाकू का नको असं झालंय. सोबत तरी सिद्धिकेश पवार आहे माझ्या, बाकी आहेत ते पुढे आहेत आणि अर्धे ते मागे आहेत. दोघंच आम्ही मध्ये नाहीत. पाय लेवल केलेली आहे. आता नाश्ता पण आमच्याकडे 1-1.5 किलोमीटर पुढे आहे. आता जरा लेवल जास्त होत चाललेली आहे, कॅपॅसिटी संपलेली आहे चालाची. तर सकाळी आम्ही 5 वाजता निघालो आहेत, 7:30 6 वाजता ना चाय पिला, तिथून कंटिन्यू चालतोय आणि आत्तापर्यंत आम्ही कमसे कम 16 किलोमीटर चाललेलो आहेत. हे 2 स्टॉप होतील, एक चहाचा आणि एक डायरेक्ट नाश्त्याचा. 2 स्टॉपमध्ये आम्ही 16 किलोमीटर चाललेलो आहे. आणि आता वाजलेत 9. लय रनिंग झालेली आहे आजची. रनिंग खूप होती आमची सकाळची, 22 किलोमीटर टोटल आहे दुपारच्या वस्तीपर्यंत. अजून आम्हाला पुढे जायचंच आहे. चला जाऊया, असते असते ओम साराम ओम साराम बोलत बोलत जाऊ आपण. आम्ही आता नाश्ता पॉईंटला पोचलेलो आहेत. एक आपल्या साई वारकरी यांच्या बॅगेंचा एक टेम्पो लागलेला आहे, दुसरा जेवणाचा टेम्पो लागलेला आहे. साईडला गाड्या लागली आपली सेवकांची, त्या साईडला डीजेचा टेम्पो लागलेला आहे आणि रिक्षा पण लागलेली आहे. आणि आपली मंडळी सगळी बसलेली आहे. खूप लांबचा पल्ला आहे. आपल्या गावातली पाहुणे मंडळी आलेली आहे आपल्याला भेटीला.
आज नाश्त्याला वडापाव आहेत आणि पहिलेच फेरीत 24 वडापाव घेतलेले आहेत 5 जणांसाठी.
अशी आठ तरी घाला.
त्यांच्यासाठी वेगळे आहेत.
मी खाणार, मी कमी कमी 6 तरी वडापाव खाणार आहे.
हा, बघा.
राग आला ना.
तरी चालतं. कमिटीला राहू चांगलं.
अरे बघा गपचूप काय करत. नाश्ता करून झालेले आहे. अर्धे जण बसलेत, लेट आले नाश्ता करायला. सेवक पण बसलेले आपले, आराम करतात. पाहुणे मंडळी पण आहे सोबतच. पहिला झेंडा निघालेला आहे आपला. फायनली आम्ही दुपारच्या वस्तीवर पोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही, आपले ट्रक लागलेले आहेत आणि आपली माणसं ज्यूस प्यायला थांबलेली आहेत तिथं, उसारस पितात. आम्ही पोचलेलो आहेत. आमचे साई भक्त मंडळी सगळी आलेली आहे ज्यूस प्यायला. आता वस्तीच्या बाहेरच आहे आम्ही उसारस प्यायला. मस्त मामा आता उसारस म्हणतो आपल्याला चिल्ड व्हायसाठी. सगळी मंडळी बसलेली आपली. चिकू भाई का लुक, चिकू भाई बसले आपला. पोचलेलो आहे. मंडळी आपली सगळी आराम करत आहे. अर्धी मंडळी भजनांची ट्राय घेत आहे. तर आपण पण आराम करू मस्त की. बघा सगळी मंडळी फ्रेश झाली, आरती झालेली आहे. सगळी मंडळी जेवायला बसलेले आहे. बघू शकता अर्जुन माली.
मस्त छान जेवण आहे. साईबाबांचा प्रसाद छान आहे. साईराम भजी, वरण भात, वाटाण्याची बटाट्याची भाजी, फरसबी आणि लोणचा खूप छान आहे साईराम जेवण. या जेवाला आणि या पदयात्रा करायला साईराम.
आपली मंडळी सगळी जेवायला बसलेली आहे.
Hi guys.
चिकू बाय.
या जेवायला.
पब्लिक झोपली अर्धी जेवण.
आयल्या आयल्या गोवा नवीन या बाया आयल्या आयल्या गोवा. युवा उद्योजक महेंद्र शेठ म्हात्रे उर्फ मैयाबाई यांचे आय पोरीला पोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय, सोडून तुझ्यावर प्रेम झालाय, लपून लपून मला एक भेटाय.
तुझ्यावर मी झालाय, लपून लपून मला.
अरे गोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून म्या टिपलाय, गोरीला बोर पिकलाय,
वॉन्टेड बाई सगळे साई भक्तांच्या बॅगी ठेवलेले आहेत गाडीत. साईराम माऊली. जेवण बिवण पोराई आराम बिराम करून सगळी मुलं निघाली आहेत. पालखी पण आपली निघालेली आहे. पालखी आपली निघालेली आहे दुपारच्या हॉलवर. त्याचा हॉल आहे आपला बादरपूर, इथून काहीतरी 14-15 किलोमीटरवर आहे. आणि आपली सगळी साई वारकरी निघाले आहेत पायी पायी. आणि आपल्या मागे पालखी पण आलेली आहे. झाडा पण लय आहेत तिकडे. आपले अनिकेत भाऊ आलेले आहेत. अरे बाय माझे
काय चाललं बाकी मजेत?
मजेत.
कसा झाला तुमचा प्रवास?
अति सुंदर.
हा?
अरे मित्रा
माझा मित्र आशिष भोईर कुठं आहे? त्याला भेटण्यासाठी मी विचुंब्यावरून आलेलो आहे.
पुढे आहे बाई शेठ आलेले आहेत आपल्या भेटीसाठी. पाहुणे मंडळी आपले आहेत. बेडा ग्रुपचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष खजिनदार अनिकेत गायकवाड आणि मनीष भिंगारकर आलेत पालखीच्या भेटीला. तुझा गुड्डू भाई बघा, भाईची रॉयल एंट्री आहे. नागेश्वर मंदिराच्या कामाने पोहोचलेले आहेत. आणि इथं मावशीची भेल फेमस आहे. आणि पालखी पण आपली इथे चाय प्यायला इथे थांबते. आणि सगळे आपले गावातील मित्रपरिवार पण थांबले आहे आपल्यासाठी. पाहुणे मंडळी सगळी थांबलेली आहे चाय घ्यायला. बेल घाला बसलेली पाहुणे मंडळी सगळी. विराज आपला लिंबू बिलते मस्त की पाहुण्यांच्या बेलवर. बाळूबाय ला मंडळी चाय पॉईंटवर निघाली आहे. बाकी मंडळी आपली चाललेली आहेत. पाटील साहेब, विकी निलेकर, सचिन भाई, आपल्या गावातील साई भक्त आलेले आहेत. बघू शकतो मी. मनोज भोपी, त्यांचे बंधू वैभव भोपी, सुशांत भोईर, सागर. रात्रीच्या वस्तीवर पोहोचले होते आम्ही. आज आपली रात्रीची वस्ती इथं. आमच्या गावचे विकी भोईर सदस्य बघा आमच्यातून
7 नाही ना, 8 दिवस चालले आमच्या सोबत.
आराम करतात सध्या.
बेल बघ कशी खात बसलोय. हा. हो हो. आत्ताच आरती उरकलेली आहे. पाहुणे मंडळी आपले आलेले आहेत. बाबांच्या परसाचा लाभ घेऊ पाहुणे मंडळी आपली जेवायला बसलेली आहे सगळी, बघू शकता.
अर्जुन सगळ्या परिवार झोप.